अ, नमस्कार, मी सुहास वैद्य आणि आपण पाहत आहात Gaon Darpan twenty four news channel. प्रजासत्ताक दिनी पिंपरी पुणे येथे भव्य रक्तदान शिबीर आणि मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन. आयोजक प्रवीण बबनराव घरडे. निमंत्रण पुण्यकर्माचे. राष्ट्रीय पुरस्कार विजेते सामाजिक कार्यकर्ते प्रवीण बबनराव घरडे आयोजित जागृत सत्कर्म फाउंडेशन महाराष्ट्र राज्य व कांचन मूव्हीज परिवार पुणे यांनी प्रजासत्ताक दिनानिमित्त भव्य दिव्य असे रक्तदान शिबीर व आरोग्य शिबिराचे आयोजन केले आहे. रविवार दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते दुपारी साडेतीन वाजेपर्यंत आयोजन करण्यात आले आहे. सदर शिबिरामध्ये मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, मोफत नेत्र तपासणी व नाममात्र किमतीत चष्मा देण्यात येणार आहे. सर्व महिला व पुरुषांना मोफत त्वचा व त्वचेशी संबंधित आजारांची त्वचारोग तज्ज्ञांकडून तपासणी व सल्ला मोफत व फ्री गिफ्ट देण्यात येणार आहे. आपल्या शरीराचे मशीनद्वारे स्कॅनिंग करून फुल बॉडी चेकअप करून मोफत रिपोर्ट देण्यात येणार आहे. तसेच योग्य ते मार्गदर्शन, सल्ला तज्ज्ञांकडून करण्यात येणार आहे. सदर शिबिरात प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस महासंचालक, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, मराठी हिंदी नाट्यसृष्टीतील कलाकार, निर्माते, मोठे उद्योगपती, संपादक, पत्रकार तसेच सामाजिक कार्यकर्ते, माननीय नगरसेवक पिंपरी चिंचवड उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर आपल्या मनोरंजनासाठी नृत्य व देशभक्तीपर गीतांचा लाईव्ह कार्यक्रम होणार आहे. या सुवर्ण संधीचा आपण अवश्य फायदा घ्यावा. दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस, वेळ सकाळी अकरा ते दुपारी साडेतीन वाजेपर्यंत. स्थळ श्री राधेश्याम गौशाला, विजयनगर, किनारा कॉलनी, काळेवाडी, पिंपरी, पुणे सतरा. आयोजक व निमंत्रक प्रवीण बबनराव घरडे, मानसिक कौटुंबिक मोटिवेशनल सल्लागार, लेखक, दिग्दर्शक, अभिनेते, कांचन मूव्हीज परिवार पुणे, जागृत सत्कर्म फाउंडेशन महाराष्ट्र राज्य. अधिक माहितीसाठी संपर्क साधावा ऐंशी सत्याऐंशी एकोणतीस शून्य आठ चौऱ्याण्णव. या शिबिराचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा अशी नम्र विनंती श्री प्रवीण बबनराव घरडे यांनी केली आहे. धन्यवाद. Gaon Darpan twenty four news channel, माध्यम समन्वयक सुहास वैद्य. संपर्क नव्याण्णव वीस चव्वेचाळीस ब्याण्णव बारा.